दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मी प्रसिद्ध मराठी लेखक पु ल देशपांडे यांचं पुस्तक वाचलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं व्यक्ती आणि वल्ली. त्यामध्ये अनेक व्यक्तिरेखा त्यांनी लिहिल्या होत्या आणि त्यामध्ये एक व्यक्तिरेखा होती. त्या व्यक्तिरेखेचं नाव होतं नंदा प्रधान. ह्याचे आईवडील हे त्या तो लहान असतानाच विभक्त झाले होते, वेगळे राहत होते. ह्या मुलाचं आयुष्य, पूर्ण आयुष्य हॉस्टेलमध्ये गेलं. तरुण झाल्यानंतर जेव्हा तो जर्मनीला गेला त्यावेळेस दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. अशा वेळेस तो त्याच्या मैत्रिणीबरोबर बॉम्ब हल्ल्यापासून वाचण्यासाठी एका पुलाखाली ते लोक उभे होते आणि त्यांचा विषय चालू होता की ह्या जगामध्ये प्रेम आहे की नाही. बॉम्ब हल्ला होत आहेत, लोक पळत आहेत, आसरा घेत आहेत, आडोशाला जात आहेत, घरं वाचवत आहेत. आणि हा विषय होता की जगात प्रेम आहे का, खरोखर हे जग राहण्यासारखं आहे का. आपण ज्यावेळेस बघतो की जग ही खरोखर राहण्याची जागा आहे का, पाऊलाला सुद्धा हा प्रश्न पडला होता. बघा, फिलिपैकरांस पत्र ह्याचा पहिला अध्याय आणि एकवीस आणि सव्वीस वचनं बघा. Philippians chapter one and verse twenty one and two twenty six. ह्या वचनामध्ये पाऊल पाऊलाला हाच प्रश्न पडत आहे की मी जगावं की मरावं. बघा, पाऊलाला असं वाटतं की मी ह्या जगात राहावे, पण जे लोक की स्वर्गामध्ये मला जाणं जास्त बरं आहे. प्रभू येशूच्या मरणावर जे लोक विश्वास ठेवतात, त्याच्या पुनरुत्थानावर जे लोक विश्वास ठेवतात, ते त्याच्याबरोबर सतत राहणार आहेत, ते त्याच्याबरोबर असतील. बर बऱ्याच वेळेस मनुष्याला असं वाटतं, मी काही आयुष्यामध्ये जे काही केलं आहे त्याचं फळ मला इथंच मिळावं, सर्व काही गोड इथंच व्हावा शेवट. पण शेवट जो आहे विश्वासणाऱ्यांसाठी तो स्वर्गामध्ये आहे आणि तो शेवट जो आहे तो गोड आहे. जेव्हा आम्ही तो विश्वास धरतो त्यावेळेस आमचं जीवन सुरक्षित असते. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि एकविसावं वचन, Philippians chapter one and verse twenty one. कारण मला तर जगणे हे ख्रिस्त आणि मरण हे लाभ आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.